अ, साहेब, आज आपल्या बार्शी तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये अ, काही गांजा मोठ्या प्रमाणामध्ये पकडलेला आहे आणि मोठी कारवाई झालेली आहे. तर अ, ते नेमकं काय प्रकरण आहे, त्याबद्दल सविस्तर काय सांगाल आपण?
माननीय पोलीस अधीक्षक सो सोलापूर ग्रामीण कुलकर्णी सर, अपर पोलीस अधीक्षक सो यावलकर सर, उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी सायकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही गांजा पकडलेला आहे. सकाळी दहा साडेदहाच्या आसपास मला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आपल्या हद्दीतून, बार्शी तालुका पोलीसच्या हद्दीतून गांजाची वाहतूक होणार आहे. त्यानुसार गांजाची वाहतूक जो काही ट्रक आहे किंवा जी काही वाहतूक करणारे वाहन आहे ते पकडण्यासाठी मी माझी टीम तयार केली. टीमसोबत दोन शासकीय पंच, व्हिडिओ फोटोग्राफर, त्याच्यानंतर वजनमापी अधिकारी यांना सोबत घेतलं आणि बातमीप्रमाणे जी काही आहे ती कारवाई करण्यासाठी आम्ही रवाना झालो. साधारणतः एक आगळगाव रोडला एक संशयित बातमीप्रमाणे संशयित टेम्पो येताना दिसला. त्यानुसार त्या टेम्पोला, अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो होता तो, त्याला हात केला असता थांबला. सोबत त्याच्यासोबत एक ट्रक होता, थांबला. गाडीतून आम्ही उतरलो आणि त्यांच्याकडे चौकशी करत असताना काही इसम पळून गेले. त्यापैकी एका इसमास पकडण्यात यश आलं.